तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण आलेलो आहे कोपरगावमध्ये साई सिटी एरिया, भामनानगर या एरियामध्ये आणि नक्षत्र बिल्डिंग सोसायटीमध्ये आलेलो आहे. ते वॉचमॅन रूम आहे. तर इथं सेक्युरिटी रूमच्या आतमध्ये त्यांना रूम दिलेला आहे. त्या रूम, भाऊ तुझं नाव काय?
रतन.
रतन. आणि आपले जीवलग मित्र आहे शुभम राजपूत, यांनी आपल्याला फोन केलेला आहे का त्यांच्या वॉचमॅनच्या रूममध्ये. तुम्ही बघू शकता रूममध्ये आलेलो आहे घरामध्ये आपण. तर घरामध्ये त्यांनी साप येताना बघितला वाटतं सकाळी. कोणी बघितला? आईना बघितला का? हा, म्हणजे दरवाजा उघडला ना आतमध्ये शिरला का?
अहो, मी म्हणलं आता जिन्याला जातच नाही म्हणलं.
हा, जिनेन जाते.
आणि मग म्हणलं इथं चहा बॅटुल्या गेट उघडली.
हा.
आणि चहा बॅटुल्या म्हणलं हे कुलूप लावून जा.
हा.
मग असं इथं आमचं पोत राहतं चहा प्यायला बसायला मी टाकलेलं.
हा, चहा प्यायला पोट आतरेल राहतं का?
आणि मग इथं जार होता, जार मधून ते असा हल्ला ना मला, मग मग आवाज आला.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता हा छोटासा किचन रूम, इथं देवघर वगैरे आहे. आणि इकडे बघू शकता तुम्ही किचन वगैरे. तर किचनच्या आतमध्ये तुम्ही बघू शकता साप कशा इथं शांत प्रकारे निवांत बसलेला आहे. तर हा बिनविषारी वर्गातला तस्कर जातीतला साप आहे. याला सोंगाट्या, ट्रिंकेट या नावाने ओळखले जातात. तर तुम्ही बघू शकता भक्ष्याच्या शोधामध्ये उंदराच्या पाठोपाठ आलेला असावा हा किचनमध्ये. तर किचनमध्ये आलेला असेल ना तर उंदराच्या पाठोपाठ घेऊन आलेला असावा. तर हे सर्वजण भयभीत झाले होते. आपण साधारणतः 20 मिनिटामध्ये पोहोचून इथं पोहोचलेलो आहे. तर आपण त्या सापाला व्यवस्थितपणे पकडू आणि यांची सर्वांची भयभीत दूर करू आपण. तर घाबरलेले आहेत सगळेजण. आपण त्या सापाला बाहेर काढू आणि सुरक्षितरीतीने त्याला त्याच्या पर्यावरणाच्या दिशेने सोडून देऊ आपण. तर आपण प्रत्येकाला सांगत राहतो, आता थंडीच्या दिवसामध्ये जास्त प्रमाणात साप घराचा आसरा घेत आहेत. आपण प्रत्येक व्हिडिओ आपण टाकतोय तर दाखवतोय. तसे तर प्रत्येकाला सांगतोय आपण का काळजी घ्या, जेणेकरून दरवाजाची फटी वगैरे असेल त्या फटीला हे पॅक करत जा. तर आपण त्या सापाला पकडू आपण. बघू शकता बिनविषारी वर्गातला तस्कर जातीला साप खूपच वीक वाटतं.
देवा मुली म्हणून
अय, आडवा लागून सर्वजण घाबरून तिकडे गेलेले आहेत.
बापरे देवा, गेलंच होतं माझ्या आज.
तर आपण याला सुरक्षित रीतीने आपल्या बॅगेमध्ये पॅक करू आणि त्याला पर्यावरणाच्या दिशेने आपण सोडून देऊ.
मग कुठं बोलू लागला, मग कुठं टाकलाय बी.
आपण. तर मित्रांनो आपण प्रत्येकाला आवाहन करतोय का आता थंडीचे दिवस चालू आहे, थंडीच्या दिवसामध्ये साप जास्त प्रमाणात घराचा आजूबाजूचा परिसर येत असतो लपण्यासाठी उंदरा बेडकाच्या शोधामध्ये. बघू शकता थोडा वीक पण आहे, गेलाय वाटतं.
तसाच होता हो जाम. बाकी तिला ना तसा लावा.
तर प्रत्येकाने काळजी घ्या, जेणेकरून सर्पदंश होणार नाही.
मग नवरा कुठं बोलू लागली मग म्हणले तुझी नजर चवाळी असं.
बाई, असाच होता लांब पसरलेला असाच. मला वाटलं ते आता घरात कशाला तो आणि घरातच नव्हता. कच कच मी गेले आणि चाबी घ्यावा कुलूप लावा मी जाहिरात सरप याला.
मित्रांनो, आपण सुखरूपरीत्याने पिशवीमध्ये पॅक केलेला आहे. तर काय वेळा त्याच्या परवान्याच्या दिशेने आपण सोडून देऊ. तर अशी काही साप आढळले तर जवळील सर्पमित्राला तसं वन विभागाला कळवत जा. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि सर्पदंश, मुळात म्हणजे सर्पदंश टाळा आणि घराचा आजूबाजूचा परिसर कायम स्वच्छ ठेवा, जेणेकरून साप आपल्या घरामध्ये येणार नाही. ठीक आहे, धन्यवाद.